ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पोलिसात दाखल असलेल्या गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी तसेच इतरांना अटकपूर्व जामिनासाठी व इतर सहकार्य करण्यासाठी 5 लाखांची लाच स्वीकारताना मंगळवेढा पोलीस ठाण्यातील दोन अंमलदारांना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने रंगेहात पकडले. महेश राचप्पा कोळी, वय 43, राहणार निंबर्गी, सिद्धारूढ मठाच्या पाठीमागील शेतात व वैभव रामचंद्र घायाळ, वय 32, राहणार गोपाळपूर, शिवाजीनगर, नेमणूक मंगळवेढा पोलीस ठाणे अशी कारवाई करण्यात आलेली पोलीस अंमलदारांची नावे आहेत. यातील तक्रार यांच्याविरुद्ध मंगळवेढा पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल झाला आहे. या अर्जावरून यातील तक्रारदार व इतरांविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यामधून नाव वगळण्यासाठी तसेच इतरांना अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी पोलीस अंमलदार कोळी व घायाळ यांनी तक्रारदाराकडे 10 लाखांची मागणी केली होती. तडजोडीनंतर 5 लाख रुपये ठरले.